करा आणि आपल्या आई वडिलाचं स्वप्न साकार करा अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
पुढे जातात आणि या परिस्थितीमध्ये जे संघर्ष करण्यामध्ये यशस्वी होतात, निश्चितच त्यांचं कौतुक करणं आपलं हे कर्तव्य ठरतं. तर आदरणीय गट शिक्षण अधिकारी माननीय सागर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तर सर्वप्रथम जो विद्यार्थी आलेला आहे त्याने या परीक्षेमध्ये एकूण आउट क्लॅप गो, त्याने समोर यायचं आहे. आदरणीय गट शिक्षण अधिकारी साहेब त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार आणि कौतुक करते. वरती स्काउट क्लॅप गो. आमचे मित्र जोया नासिर खान पठाण हिने सुद्धा 92.40 गुण घेऊन द्वितीय क्रमांक पटकावलेला. जोया समोर यायचे. आदरणीय गट शिक्षण अधिकारी साहेब हिला सुद्धा पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देतील. गो. त्यानंतर तृतीय क्रमांक आलेला आहे scout clap go. Scout clap go, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. यानंतर आरती देवकर, गायत्री बोरमळे आणि कौतुक करायचंय. दुर्गेश धनवे 90 पेक्षा जास्त टक्का मजुरी विद्यार्थी आहे. विकी शिहिरे आमंत्रित करतो. सर्वप्रथम अर्शन पठाण, अतिशय थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
आदरणीय शिक्षक और मेरे दोस्तों, हमने यहाँ पे 10वीं में गुणवंत विद्यार्थी हम हो चुके हैं, जिसमें हमने हमारे सर ने हम पे बहुत ध्यान दिया. हमारे सर ने हमारे लिए बहुत कुछ मेहनत की, यानी पूरे साल भर 2023 में जब हम
आणि सर्व शिक्षक लोकांनी आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन दिले, याबद्दल मी सर्व शिक्षक लोकांची ऋणी आहेत. आणि सरांनी मला बोलण्याची संधी त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करते आणि थांबते.
आमचे विद्यार्थी इतके पुढे गेले हे आम्हाला फार मोठा आम्हाला अभिमान आहे या गोष्टीचा. त्याबद्दल मी खरोखर त्यांचा सत्कार आम्ही ठेवावा असं आम्हाला वाटतं. यावेळेस आम्ही खरोखरच ग्रामपंचायततर्फे त्यांचा सत्कार ठेवू आणि विद्यार्थ्यांना अशीच मेहनत घ्यावी इतकी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द.
या ठिकाणी अर्शद पठाण हर्षल पठाण याने 92% मार्क घेऊन जो प्रथम क्रमांक या ठिकाणी मिळवला, त्याबद्दल त्याचे खास करून विशेष अभिनंदन मी या ठिकाणी करतो.
जे पालक असतात, श्रीमंत पालक असतात, ते आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना चांगल्या शाळेत टाकतात. परंतु जे पालक पैशाअभावी म्हणा किंवा इतर सुविधांअभावी म्हणा इतर कुठेही टाकू शकत नाही, ते जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकतात. परंतु आपल्या धावडा प्रशालेच्या शिक्षक बांधवांनी आणि इथल्या सर्व स्टाफने अतिशय मेहनत घेतली आणि इयत्ता 5वीपासून तर 10व्या वर्गापर्यंत हे जे विद्यार्थी घडवलेले आहेत, यात फक्त 10वीचीच परीक्षा नाही तर नवोदय परीक्षा असो, शिष्य.
अध्यापक सन्माननीय बडगे सर, त्यांचे सर्व सहकारी शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रमाणे या ठिकाणी आज आवर्जून उपस्थित असलेले सर्व पत्र
जाबेरभाई असेल, बोराडे भाऊ.
आदरणीय BL Badge sir यांचे सुद्धा आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले धावडा गावचे सन्माननीय उपसरपंच श्रीमान इक्बाल शेख पठाण साहेब यांचेही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर वेळोवेळी आमच्या हाकेला ओ देणारे लाडके केंद्र प्रमुख आदरणीय बिराडे सर यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. या सत्काराच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे दहावीचे माजी विद्यार्थी यांचे सुद्धा प्रशाले अगदी एका फोनवर उपस्थित असलेले आमचे पत्रकार बंधू आदरणीय जाबेरभाई, त्याचबरोबर माझा वर्गमित्र हरिभाऊ बोराडे यांच्याही प्रशालेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.